आता सुप्रीम कोर्टाने काल काय सांगितलं ऐकलं नाही आपण? ऐकलं की नाही ऐकलं? सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो पराभव ईव्हीएमच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग ईव्हीएम चांगलं. आता मागे पण आमच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात महायुतीचा अतिशय खराब परफॉर्मन्स आपण पाहिला, परंतु आम्ही त्याला ईव्हीएमचा दोष दिलेला नाही. ईव्हीएम काय आज नाही, वर्षानुवर्ष ईव्हीएम चाललेलं आहे. काय असतं, आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मॉरल वाढवण्याच्या करता पराभूत उमेदवारांना काहीतरी आपले नेते आपले वरिष्ठ करतात हे दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि मग कुठनंही काही काढायचं. आता पश्चिम बंगाल तिथं ईव्हीएम चांगलं, त्याचा निकाल लागला. पंजाबचा निकाल लागला, दिल्लीचा निकाल लागला, कर्नाटकचा निकाल लागला, केरळचा निकाल लागला, तेलंगणाचा निकाल लागला, तेव्हा ईव्हीएम फार सुंदर, एकदम फर्स्ट क्लास. आणि निकाल जर विरोधी गेला, इव्हन जम्मू काश्मीरचा पण निकाल मध्ये लागला आपण पाहिला असेल, त्यावेळेस ईव्हीएम चांगलं. आणि निकाल उलटा गेला की ईव्हीएमचा, तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदाला पण पंतप्रधान narendramodi साहेबांची लाट आलेली होती, त्या लाटेत पण सगळ्यांनी ईव्हीएमला दोष दिला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये बोलले, परंतु आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जागा विरोधकांच्या आल्या, त्यावेळेस ईव्हीएमच्या बद्दल कुणी वक्तव्य केलं नाही, बरोबर नाही. शेवटी हे काही एका दिवसात घडत नसतं. ईव्हीएमच्या मशीनच्या बद्दल कुठल्याही प्रकारचे जगातल्या कुठल्या देशांचे दाखले द्यायचे, पुतीनने असं केलं, रशियाने तसं केलं, अरे त्यांचं किंवा अमेरिकेत ईव्हीएम वापरलं जात नाही, अमेरिकेत मध्ये बॅलेट पेपर वापरला जातो, परंतु ट्रम्प मागे गेल्या चार वर्षापूर्वी पडले, पराभूत झाले, ह्यावेळेस निवडून आले. अशा गोष्टी चालतात. शेवटी जनतेच्या लोकशाही आहे, जनतेच्या मनामध्ये जे काही असतं ते जनता जनार्दन ठरवत असते.
यावरून आता राज ठाकरे आज शरद पवारांची भेट रस्त्यावर जन आंदोलन
आम्हाला त्याच्यामध्ये कुणी कसलंही आंदोलन केलं तर सर्वोच्च आहे. एक तर इलेक्शन कमिशनने सांगितलंय की आमचा पूर्ण त्याच्यावर विश्वास आहे. दुसरी गोष्ट, आपण सुप्रीम कोर्टाला ते देतील तो निर्णय अंतिम मानतो. त्यांनी सांगितलं की हे बरोबर आहे. बाकीच्या याला मी तुम्हाला काय सांगतो, त्या लोकांचे दारुण पराभव झालेले आहे आणि मग ते दारुण पराभव झाले असताना कसं सांगायचं की आपला दारुण पराभव झाला म्हणून कुणाच्या तरी माथी ते मारायचं. ह्या ईव्हीएम मुळे आमचा फार चांगला रिझल्ट लागला असता, पण ईव्हीएमने आम्हाला हे केलं, ईव्हीएम मुळे आमची ही परिस्थिती वेळ आमच्यावर आली, असं काहीतरी सांगायचं आणि आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना थोडस नाही रे आपले लीडर आपल्याकरता काहीतरी भांडतायत असा केविलवाणा प्रयत्न करायचा. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी काय करावं काय नाही, पण बहुतेकांचा ईव्हीएम वर विश्वास आहे आणि सुप्रीम कोर्टाने पण काल ऐकवलं.
राज्याच्या कारभारी उद्या ठरेल शपथविधी परवा होऊ शकतो.
उद्या अठ्ठावीस तारीख, एकोणतीस हा मॅम ते पर्यंत तीस तारखेपर्यंत व्हायला पाहिजे, तीस किंवा एक असं तीस किंवा एक.
sharadpawar गटातले रोहित पवारांचा प्रश्न विचारतो. रोहित पवार म्हणाले की आत्ताच अजितदादांना मुख्यमंत्री करा, नंतर संधी मिळणार नाही, माझ्या त्यांना शुभेच्छा.
बाकीच्यांनी फुकटचा सल्ला द्यायचं काही कारण नाही. आम्ही आणि आमचा पक्ष, आमचे सरकार, सगळे कार्यकर्ते, सगळे आमदार, सगळे अध्यक्ष, सगळे आमचे आमचे खंबीर आहेत. ज्यांनी त्यांनी आता आपलं आपलं बघावं.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.